भारतात आयफोन 17 सिरीज लॉन्च झालेला असून त्याच्या विक्रीला आता सुरुवात झालेली आहे. ॲपलच्या या नवीन आयफोन सिरीजची क्रेज बाजारात मोठ्या प्रमाणात दिसून येते. यावर्षी ॲपलने आपल्या प्रो सिरीजची रचना बदलली आहे. यासोबतच त्यांनी बाजारात आपला सर्वात असा पातळ आयफोन देखील लॉन्च केलेला आहे. दिल्ली, मुंबई, बेंगळूर आणि पुणे येथील ॲपल स्टोअर्समध्ये लोकांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. मुंबईतील बांद्रा येथील ॲपल स्टोअरच्या बाहेर लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली दिसून येते. या गर्दीमध्ये काहींमध्ये मारामारी, हाणामारी देखील झालेली दिसून येते. यावर्षी कंपनीने बॅटरी आणि कॅमेरा तसेच प्रो सिरीजच्या डिझाईनमध्ये मोठा बदल केलेला ग्राहकांनी सांगितला आहे. या व्यतिरिक्त कॅमेरा आणि प्रोसेसरमध्ये अपग्रेड करण्यात आलेला आहे. आयफोन 17 हा 82,000 ते 2,29,000 लाखांपर्यंत उपलब्ध असल्याचं सांगितलं जात आहे. ॲपलच्या या आयफोन 17 सिरीजने लोकांना अतिशय मोठ्या प्रमाणात वेड लावलेला आहे. मात्र बांद्रा येथील झालेल्या गर्दीमध्ये पोलिसांना आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांना ही गर्दी शांत करण्यासाठी त्यांच्या बळाचा वापर करावा लागला.